How are you all? कसे आहात सगळे? या सगळेजण लाईव्हला. सो आत्ता मी झेप्टोवरनं भाज्या मागवल्या. लसूण, सून आली सून. <laughs> इथून तिथून पेरला लसूण, डॅश डॅश राव गेले रुसून, मी आले गाडीत बसून. <laughs> सो हे बघा, लसूण आणलाय, नंतर लिंब आणले, टोमॅटो आणलाय, आलं आणलंय, दिसतंय का? कांदे आणलेत. सो एवढ्या भाज्या आणल्या बघा मी आत्ता. झेप्टो झेप्टो ब्लिंकिट ॲप बरं आहे. झेप्टो ब्लिंकिट आमच्यासारख्या लोकांना, कारण की अक्षरशः पाच मिनिटात भाज्या घरी घरपोच येतात. हे बघा, इन्स्टामार्टचा सगळा माल आहे हा. आणि आत्ता दिवाळीमध्ये त्यांचा no delivery fee, no handling fee असं मेसेज आला होता. म्हणजे शून्य रुपये आहेत, डिलेवरी फी वगैरे काहीच नाही आहे. तुम्ही जस्ट प्रॉडक्ट जे आहे ते मागवायचं, तेवढीच प्राईस पे करायची. सो आत्ता मी बनवणार आहे मिसळ. एकदा बनवून झाली आहे काल, आज परत बनवणार आहे, कारण की थोडीशी मटकी शिल्लक आहे. तो एकदा परत अजून एकदा आज बनवणार आहे. सो घेते थोडंसं आलं. हां, मी तुला काल हेच म्हणत होते, असं वरनं जॅकेट घालायचं, कुठलंही घाल, व्हाईट घाल.
सो मिसळ बनवते, मिसळची रेसिपी दाखवते. बघा, आलं घेतलंय, थोडंसं आलं, कालचा एक कांदा शिल्लक आहे, तो ठेवून दिला होता कारण आम्ही ऑनलाईनवरनं मागवतो, त्यामुळे आम्ही वस्तू भराभरा नाही वापरू शकत. जे दुकानातनं वगैरे घेऊन, म्हणजे ग्रोसर याच्यात मार्केटमधनं वगैरे घेऊन येतात त्यांच्यासाठी वेस्ट करणं सोपं आहे, पण आम्ही ऑनलाईनवरती एक्स्ट्रा पैसे देऊन बऱ्याच गोष्टी मागवतो, त्यामुळे आम्ही वेस्ट नाही करत. थँकफुली सिटीमध्ये आजकाल सगळं झेप्टोच्या किंवा ब्लिंकिटमुळे एक अक्षरशः पाच मिनिटात ऑर्डर टाकली की पाचव्या मिनिटात ते येतात लोक द्यायला. सो बनवते आहे मिसळ, श्रींची मिसळ, श्रीकृष्ण मिसळ. काल पण गेली होती, सामान सगळं आणून ठेवलंय आणि आता दिवाळीत शक्यतो आम्ही ब बनवतोच मिसळ एकदा तरी, कारण फराळ सगळा असतो, म्हणजे चिवडा वगैरे सगळं असतो, त्यामुळे वेगळं काही बनवायला लागत नाही. काल एकदा बनवली, परत एकदा आज बनवते. Happy Diwali to all of you. So याच्यात मी एक कांदा घेतलाय, लसूण, आलं सगळंच घेतलंय, टोमॅटो झोमॅटोवरनं मागवलेले टोमॅ tomato. Thank you for liking, giving me hearts. So झोमॅटोवरनं मागवलेला टोमॅटो छान आहे बघा, क्वालिटी असते, काय वेगळं करतात माहिती नाही, चकचकतो येतो. रस्त्यावरचे टोमॅटो एवढे चमकत नाहीत, बरोबर आहे ना? झोमॅटोवरचे टोमॅटो पण चमकतात. लिंब पण एवढी मोठी आहेत, मोठी मोठी लिंब आहेत. एवढा साईज आपला नसतो, ॲबनॉर्मल, म्हणजे थोडासा आपला साईज छोटा असतो ना लिंबांचा. झोमॅटोवरची लिंब बघा केवढी मोठी मोठी आहेत.
कांदे पण केवढे मोठे आहेत, बापरे. मी अर्धाच वापरते त्यामुळे. हाय अश्विनी, काय बनवताय तुम्ही? मी मिसळ बनवते. कांदा पण बघ, झोमॅटोवरचा कांदा बघ केवढा मोठा आहे. साईज जरा ॲबस्ट्रॅक्ट आहे, फॉरेन स्टाईल आहे. टोमॅटो पण बघ मस्त असा चमकतोय झोमॅटोवरचा टोमॅटो. एवढा चमकत नाही नाहीतर आपला नॉर्मल रस्त्यावरनं घेतलेला भाजीपाला. वेगळी क्वालिटी असते त्यांची. इवन तुम्ही स्वीट कॉर्न वगैरे मागवलं, बेबी कॉर्न वगैरे, एकदम वेगळ्या हाय क्वालिटीची भाजी असते झोमॅटोवरची. कसं आहे, चांगलं वस्तू असली की आपोआपच आपण त्याचं गुणगान गायला सुरुवात करतो. सो मला काही ते त्याच्यातनं खूप काही मिळतं असं नाही, पण पण चांगले असतात भाज्या. चला, हे सगळं मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. या मिसळ खायला. श्रीकृष्ण मिसळ असं नाव ठेवलंय मी माझ्या मिसळीचं. जास्त तिखट नाही, जास्त तिखट नाही आणि खूप गोड पण नाही. मॉडरेशनमध्ये तिखट बनवते मी, कारण मी स्वतः एवढं झणकेदार तिखट खाऊ नाही शकत. आपल्याला लागणार आहे मिरची. एक मिरची घालणार आहे, जस्ट वन मिरची. बाकी लाल तिखट घालणार आहे, त्यामुळे ही बघा, दोनच मिरच्या घेते. तेल घालूया. मिसळीला तेल जास्त घालायला लागतं. मिसळीच्या वेळेला तेल कंजूसगिरी नाही करून चालत. मोहरी घातली, जिरं घातलंय, स्लिट मारते अशी मिरचीला, मिरच्या उडतात अंगावरती. अशी मिरची मी दोन भागात कापली, दिसते का? तर थोडंसं तिखट आपल्याला फोडणीत घालायचंय, त्याच्यामुळे रंग येतो. आणि आता आपण हा वाटून घेतलेला सगळा मसाला, आता मटकी जी आहे ती मी कालच शिजवून ठेवलेली आहे. हे बघा, मटकी कालच भिजवून शिजवून सगळी प्री प्रिपरेशन केलेली आहे कुकिंगची. सो मटकी घालू आपण. आणि आता हे वेस्ट नाही घालवायचं हे ना. हे बघा, हे असं पाणी आहे ना, ह्यातलं पाणी घालून हा सगळा मसाला मिक्सरला लागलेला काढून घ्यायचा.
येस, आणि आता घालू आपण थोडासा माझ्याकडे मिसळचा मसाला मी घरी बनवते तो आहे. मी घरी बनवलेला मसाला आहे. माझ्या काही रिलेटिव्जना वगैरे पण मी दिलेला आहे. एकच चमचा घालते, बरं अजून एक घालूया. कुठलाही गोडा मसाला असतो तो घरी बनवलेला, यात सगळं घातलेलं आहे. वेलदोडा, दालचिनी, लवंग सगळं आहे, तमालपत्र, कांदा, खोबरं सगळं आहे. ते घातलं मी आता. येस. आणि आता खळ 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 उकळायची मस्तपैकी, गरम गरम उकळायची आता छान. याला पण लागलेलं आहे बघा, हे पण वाया नाही घालवायचं. आणि नमक स्वादानुसार नमक. झाली आपली मिसळ रेडी. आता उकळली की झाली रेडी. किती झटकीपट बनवली बघा. आता लिंबू चिरूया. लिंबू साईडने चिरूयात लिंबू, मिसळीसाठी लिंबू. बस झाली दोन लिंब. लिंब आता मिसळीपुरती घरातच खायची, त्यामुळे बस. आता ह्याच्यात करू आपण मस्त की मीठ. हॅपी दिवाळी विप्लव. आज बनाई है मिसल, कोल्हापुरी मिसल. आओ हमारी मिसल खाने को. श्रीकृष्ण मिसळ असं माझ्या मिसळीचं मी नाव ठेवलेलं आहे.
मस्त. आता तुम्हाला बाकी सगळं दाखवते तयारी. आपल्याला लागेल फरसाण, लिंबू, कांदा सगळं. सो आपण ठेवूयात आता ताटलीमध्ये. कांदा ठेवलेला आहे. ओके, फरसाण, ओके. आणि ही आता मिसळीची तर्री आणि एक ब्रेड. पार्सल हवी असल्यास ऑर्डर करा माझ्या क्लाउड किचनमधनं मिसळ. तुम्ही याच्यात पाहिजे तर पोहे घाला, न पोहे घालता पण खाता येतो मिसळ हा प्रकार. आहा, बघा कशी खळ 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 उकळली.
दिसते का मिसळ? जवळून दाखवते, आता ब्रेड पण दाखवते तुम्हाला. आता एक ब्रेडच्या स्लाइस बरोबर तुम्हाला मी मिसळ खाऊन दाखवते. सगळं रेडी आहे, ब्रेडचा स्लाइस. ओके, आता तुम्हाला मिसळ कशी खायची असते ते दाखवते. हा यमी. हे बघा, अशी मस्त मिसळ आहे ना, त्याच्यावर कांदा घालायचा असा. ओके, थोडंसं लिंबू पिळूयात आपण. तर्री सेपरेट पाहिजे असेल तर सेपरेट घ्या तुम्ही. पहिले एक घास खाऊन दाखवण्याचा फर्ज तो बनता आहे. आहा हा, पाहिजे तर याच्यावर दही पण घालू शकता, पण आहे माझ्याकडे दही, पण मी आत्ता नाही घालत. अशी गरम गरम खायची कोल्हापुरी मिसळ. तर्री कमी वाटत वाटत असेल तर तर्री भरपूर घाला. तोंडाला पाणी सुटलंय. हम्म, हॅपी दिवाळी. तर्री घेतली, तर्री दिसते का?
बघा ही रेसिपी ट्राय करा, तुम्ही पण बनवून बघा मिसळ घरी. हम्म, मस्त. हा हा हा. हम्म. चला बाय, हॅपी दिवाळी, बाय.